जय भीम, नमो बुद्धाय. मी Arjun Kamble, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर, आवाज मनाचा वेध परिसराचा मध्ये. रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुद्ध विहार ममदापूर येथे भाद्रपद पौर्णिमा अत्यंत श्रद्धेने, आनंदाने व उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम धम्म उपासक आयुष्यमान कपिल कांबळे सर निपाणी यांच्या हस्ते बुद्धांना फुले वाहून व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर उपस्थितांचे स्वागत करून वातावरण मंगलमय झाले. धम्म उपासक आयुष्यमान कपिल कांबळे सर यांचे स्वागत आयुष्यमान रवींद्र मधाळे सर व शहाजी माने सर यांनी गुलाब पुष्प देऊन केले.
तीन दिवस गेले, चार दिवस गेले, पाच दिवस गेले, सहा गेले, सात दिवस, अनेक दिवस गेल्यानंतर एक दिवस,
कपिल कांबळे सर यांनी विपश्यनेचे महत्त्व व भगवान बुद्धांच्या विचारांचे दैनंदिन जीवनातील महत्त्व यावर मार्गदर्शन केले.
एक चौदा श्लोक असतात, अनेक दिवस चाललेले असतात. असं तीन दिवस गेले, चार दिवस गेले, पाच दिवस गेले, सहा गेले, सात दिवस, अनेक दिवस गेल्यानंतर एक दिवस.
महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक आयुष्यमान महावीर माने साहेब यांनी पौर्णिमा व अमावस्येचे आध्यात्मिक महत्त्व यावर थोडक्यात प्रकाश टाकला.
सवय आहे, पुरुष असो महिला असो, पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी सुद्धा तसं करता येतं. अमावस्या म्हणजे आपल्याकडं अत्यंत घातक वार असं, घात वार असं मानलं जातं, परंतु अमावस्या सुद्धा बौद्ध धर्मामध्ये पवित्र दिवस मानला जातो. त्यामुळं अमावस्येच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी घरात उपवासच करायचं, म्हणजे बाराच्या पूर्वी तुम्ही जेवायचं, बारा वाजण्याच्या पूर्वी, आणि त्यानंतर संध्याकाळी काही ना काही खीर, म्हणजे सुजाता खीर, फळं किंवा आहार, छोटा हलका आहार, हलका आहार घ्यायचा आणि घरात पण सगळ्यांना हलका आहार द्यायचा आणि त्या दिवशी पूर्ण त्यांचं उपोषण उपवासच होईल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही नेहमीप्रमाणे काय तुमचे न्याहारी नाश्ता काय असेल तो आपण करू शकतो. असं पौर्णिमेच्या आणि अमावस्येच्या दिवशी करायला सुरुवात करा.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आयुष्यमान रवींद्र मदाळे सर यांनी केले. यावेळी त्यांनी जमलेल्या ग्रामस्थांना उद्देशून आवाहन केले की आपण समाजासाठी काहीतरी केले पाहिजे, हेच बुद्धांच्या शिकवणीचे खरे पालन आहे.
कोल्हापूरहून आलेले आमचे मार्गदर्शक माने साहेब हे वेळात वेळ काढून प्रत्येक पौर्णिमाला इथे येतात, हजर होतात. आपण इथं असून सुद्धा आपण येऊ शकत नाही, हे आपलं जरा खंत आम्हाला वाटते. तर एक समाजासाठी एक दिशा देणारा असं एक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.
समारोप प्रसंगी उपस्थित सर्वांना सुजाता खिरीचे वाटप आयुष्यमान Arjun Kamble सर यांच्या वतीने करण्यात आले.
अमृत दे करके जीवन सफल बनाओ.
या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाचे अध्यक्ष आयुष्यमान वेदांत शितोळे, महादेव मधाळे, रमेश शिंदे, मारुती भोसले, एकनाथ कांबळे, तानाजी कांबळे, महावीर कांबळे, धोंडीराम कांबळे, नितीन माने, नंदकुमार कांबळे, लक्ष्मण शिंदे, संजय मधाळे, धर्मराज कांबळे, पांडुरंग कांबळे, जितू कांबळे, संकेत शिंदे, राहुल वसंत कांबळे, संतोष पाटणकर, सूरज कांबळे, त्याचप्रमाणे आयुष्मान जोशना कांबळे, विश्रांती माने, प्रतीक्षा माने, गीता कांबळे, सुशीला कांबळे, विमल श्रीधर कांबळे, विमल विष्णू कांबळे, अनिता कांबळे तसेच इतर ग्रामस्थ उपस्थित होते. अशा प्रकारे बुद्ध पौर्णिमा श्रद्धा, आनंद आणि एकात्मतेच्या भावनेतून साजरी करण्यात आली. धन्यवाद.